सोलापूर डिस्ट्रिक्ट लेबर फेडरेशनची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सोलापूर. सोलापूर District Labour Societies Cooperative Federation Limited, जिल्हा सोलापूरची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा ॲचिवर्स हॉल येथे मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमॅन शंकर चौगुले हे होते. यावेळी बोलताना चेअरमॅन शंकर चौगुले म्हणाले की, आजच्या आपल्या 57व्या वार्षिक सभेला उपस्थित सहकारी संचालक, माजी संचालक व ज्येष्ठ सभासद बंधू भगिनींचे प्रारंभी स्वागत. खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, ओमराजे निंबाळकर, आमदार समाधान आवताडे, रणजित सिंह मोहिते पाटील, सचिन कल्याण शेट्टी, राजा राऊत, संजय शिंदे, सुभाष देशमुख, बबन शिंदे, विजयकुमार देशमुख, यशवंत माने, शहाजी बापू पाटील, राम सातपुते, माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने, प्रशांत परिचारक, सुरेश हासापुरे व जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्यामुळेच लेबर फेडरेशन कार्य करीत आहे. आपल्या संस्थेकडून एकूण 876 सभासद असून भागभांडवल 6,89,700 रुपये झाले आहे. या आर्थिक वर्षात संस्थेला एकूण वर्गणी जमा 67,13,834 इतके झाले असून मुख्य खर्च, सेवक पगार, तीनही वास्तूचे महापालिका कर व इतर असा एकूण खर्च 33,85,095 इतका झाला असून खर्च वजा जाता या आर्थिक वर्षात जवळपास 33,28,739 इतका निव्वळ नफा झालेला असल्याचा ताळेबंद नफा तोटा पत्रक विषय त्यांनी मांडला. संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून आर्थिक उन्नतीसाठी या पुढील काळात आपण प्रयत्नशील असल्याचेही यावेळी चेअरमन शंकर चौगुले म्हणाले. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी देखील आपल्या अडचणी व समस्या मांडल्या. त्याला समर्पक खुलासा चेअरमॅन शंकर चौगुले यांनी केला. संस्थेच्या उत्पन्नवाढीसाठी आपल्या मुख्य कार्यालय येथील मोकळ्या जागेत तीन दुकान गाळे बांधून भाडे तत्वावर देण्याचा मानस आहे. तसेच कुचननगर येथील कार्यालयाचे बीओटी तत्वावर हॉस्पिटल बांधण्याचा फेडरेशनचा मानस आहे. पंढरपूर येथील कार्यालय सुद्धा भाड्याने देऊन संस्थेचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याकरिता सभासदांचे सहकार्य व मदतीची गरज असल्याचेही यावेळी शंकर चौगुले म्हणाले. या वार्षिक सर्वसाधारण सभेचे विषय वाचन व्हाईस चेअरमॅन मुजीब शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन चंद्रकांत आवताडे यांनी केले, तर आभार शिवाजीराव चव्हाण यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर आजी माजी संचालक तसेच या सर्वसाधारण सभेस सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.